नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का हा पैसा विज्ञानाच्या सहाय्याने कसा डबल आणि मोठा करायचा? तर माहित असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा.
हे पाणी घेतलेलं आहे. आता बघा, आता मी पैसा या पाण्यामध्ये टाकतो. बघा, टाकत आहे, टाकला.
सर, हा पैसा तर मोठा झाला आणि डबल पण झाला. सर, हा पैसा पाण्यात टाकल्यावर असा का झाला?
या हवेतून पाण्यामध्ये जाणारा प्रकाश पाण्यामधील त्या पैशावर पडल्यानंतर वर येताना काय होते माहितीये? तो प्रकाश पाण्यातून वर येताना त्या ठिकाणी वाकतो, आपला वेग बदलतो, आपली दिशा बदलतो आणि वर आल्यानंतर आपल्या डोळ्यांना असं वाटतंय की तो प्रकाश सरळच आला काय करत असते. आणि यालाच काय म्हणतात? प्रकाशाचे अपवर्तन म्हणतात. काय म्हणतात?
प्रकाशाचे अपवर्तन.
प्रकाशाचे अपवर्तन. आणि त्यामुळेच हा पैसा आपल्याला मोठा झाल्यासारखा दिसतो आणि डबल झाल्यासारखा दिसतो. कळालं का मग?
Yes sir.